Hello, good morning. तर आता बघा पहाटेचे वाजलेले आहेत 5 आणि इथं मी दिवा लावत आहे, कारण नित्यसेवेचे आपण जे 3 अध्याय रोज वाचतो तर ते मी आत्ताच वाचून घेणार आहे. आणि त्याचबरोबर 14वा अध्याय, 18वा अध्याय. तर कसं होतं आहे, गुरुवार असला की दिवसभर सगळं रुटीन म्हणजे सगळं बिझी रुटीन असतं, त्यामुळे म्हटलं पहाटे उठून आपण नित्यसेवेचे अध्याय वाचलेले बरं आणि जरा छान पण वाटतं. आणि आंघोळ वगैरे सगळी झालेली आहे, देवपूजा नंतर न करणार आहे. पहिला मी इथं दिवा लावून उदबत्ती लावून पुस्तक वाचून घेते. पहाटे पहाटे कोणाचीही किरकिर नसते, मुलांचा दंगा नसते, सगळं वातावरण शांत असते. आणि त्या वातावरणात जर पुस्तक वाचलं तर दिवस इतका छान जातो, इतका छान जातो ना, खरंच मस्त वाटते. जर गुरुवारचा व्लॉग पूर्ण टाकायला गेलं तर इतका मोठा व्लॉग होऊ शकतो ना, पण मी थोडं थोडं आपले जे महत्त्वाचं असतं तेवढंच शूट करून एडिट करून टाकत असते. तर आता वाजलेत 5:15 आणि बघा कुणीही उठलेलं नाही आहे. तर आम्ही आता निघतो. सानिका पण आलेली आहे, ती कालच आली आहे. तर तिला पण मी उठवलं होतं सकाळी लवकर आपण मंदिरला जाऊया म्हणून. आम्ही आलो तेव्हा अजून मंदिर उघडलं नव्हतं आणि मी परत येत होते तेवढ्यात ते काका आले आणि त्यांनी मंदिर उघडलं. तर सकाळी सकाळी माझं दर्शन झालं, तुम्ही पण दर्शन करून घ्या. दर्शन घेऊन आता आणि घरी निघणार, कारण दिवसभराचं रुटीन फुल बिझी रुटीन असणार आहे आज. आणि आम्ही इथं बघा आमचे मिस्टर टीका लावत आहेत. तर चला आम्ही निघतो आता घरी. आणि मग घरी आल्यानंतर ना मी यांना सोडायला गेले हॉटेलला, हे गेले आणि मग त्यानंतर ना सांबार वगैरे सगळं करून दिलं, सगळं झालं. आणि आता इथे स्वयंपाक करत आहे मी, स्वयंपाक करून घेते पटकन, कारण मला परत खूप कामं आहेत. आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये खूप वेळा ऐकायला मिळेल की माझी खूप कामं आहेत, खूप कामं आहेत. कामं सगळ्यांनाच असतात, मला माहीत आहे, पण आता आपण करतो म्हटल्यानंतर ना आपल्या तोंडात तर सारखं येणारच ना. तर इथं आता मी गवारीची भाजी करत आहे सगळ्यांसाठी. माझा तर उपवास आहे, खिचडी वगैरे मी काही करत नाही, कारण मला तेवढा वेळच नसतो खिचडी करून खाण्यासाठी, एवढा वेळच नसतो, कारण अभिषेक करायचा असतो स्वामींचा. परत त्यात आहे आज भाकऱ्यांची ऑर्डर, त्यामुळं भाकरी ऑर्डर करून मला पूर्ण द्यायची आहे. आणि त्यात करायच्या आहेत ज्वारीच्या भाकऱ्या, म्हणजे ज्वारीच्या भाकऱ्या करायच्या आहेत, कडक भाकरी. तर त्याला खूप वेळ जातो, त्यामुळे मला सगळी बाकीची कामं जी आहेत ती पटापट आवरून घ्यायला पाहिजे. आणि आज एवढं आभाळ झालं होतं बाहेर, बापरे इतकं उकडत होतं. आणि हा टॉप जो आहे ना तो टोचतोय आतमध्ये, पण काय करणार, मला हा एक आहे टॉप आणि अजून एक दुसरा आहे, तर मी जास्तीत जास्त हाच घालते, जरा छान दिसतो म्हणून. तर मज्जेचा भाग सोडा, तर टोचतो हा थोडासा टॉप, पण छान आहे, पिवळा आहे आणि गुरुवारी पिवळे कपडे घालायचे असतात, तर त्यामुळे मी जास्तीत जास्त गुरुवारचा हाच टॉप घालते. त्यामुळे तुम्हाला खूपशा गुरुवारच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हाच टॉप दिसू शकतो. तर चला अशा पद्धतीनं माझी कामं चालू आहेत.
हळदी लेपन वगैरे मी सकाळीच केलं होतं, पण मी तुम्हाला सुरुवातीला ते दाखवायचं राहून गेलं. तर बघा इथं मस्त माझी कायमची ही रांगोळी आहे, स्वस्तिक आणि श्री आणि हळदी लेपन केलेलं आहे गुरुवारचं. खरंच हळदी लेपनाचा म्हणजे असं लगेच प्रभाव पडत नाही, पण आपण जेवढं जास्त करत जाऊ तेवढं आपल्याला त्याचा अनुभव येत जातो की लक्ष्मी वाढते, म्हणजे आपल्या घरात पैसा येतो भरपूर. असं काही करोडो नाही येत नाही, पण आपण थोडा एक प्रयत्न करत राहायचा. तर बघा भाकरी झालेली आहे, बुट्टीमध्ये दिसत असेल तुम्हाला, भाकऱ्या झालेल्या आहेत माझ्या आणि भाजी पण झालेली आहे. एका साईडला आमटी करायला घेतलेली आहे. बऱ्याच जणांना वाटत असेल की माझं भाकरीचं मशीन आहे तरी देखील मी हाताने का करते भाकरी. तर कसं आहे माहिती आहे का, मशीनवर फक्त कडक भाकऱ्या चांगल्या होतात. जर अशा मऊ भाकऱ्या करायला गेल्या तर त्या व्यवस्थित होत नाहीत. ते खास मशीन कडक भाकऱ्यांसाठीच आहे, त्यामुळे मी त्याच्यावर भाकरी चपाती बाकी काहीही करत नाही. आपले जे रोजच्या खाण्याच्या ज्या भाकरी चपाती असतात त्या मी हातानेच करते. तर इथं बघा सुंदर अशी देवाची पूजा माझी झालेली आहे, मस्त सुंदर प्रसन्न असं वाटत आहे. आणि ही वेळ आहे दुपारची. तर दुपारी आमच्या भाकऱ्या वगैरे करून झाल्या आणि मला एक फोन आला, तुमची ऑर्डर आलेली आहे, कुरिअर जे आहे तुमचं आलेलं आहे. ही कुरिअरची मी 8 दिवसापासून वाट बघत होते, आतुरतेनं वाट बघत होते की कधी येणार. अक्षरशः मी डोळ्यात पाणी आणलं होतं, माझ्या पाणी आलं होतं की कधी येणार कधी येणार. मी आतुरतेने ह्या गोष्टीची वाट बघत होते आणि फायनली ती आली आणि तीही गुरुवारी आली. किती मोठा आशीर्वाद आहे हा माझ्यासाठी, तुम्हाला मी सांगू शकत नाही, शब्दात व्यक्तच करू शकत नाही. कारण पण तसंच आहे, कारण आहेच ही गोष्ट तशी मोठी. तर बॉक्स उघडल्यानंतर ना तुम्हाला दिसेलच काय आहे त्यामध्ये, आणि बघितल्यानंतर ना तुम्ही पण त्या गोष्टीचं त्या ह्याचं दर्शन घ्या तुम्ही पण. तर हे या आहेत पादुका. तर स्वामी समर्थांच्या वटवृक्ष पादुका आहेत या, मी ज्या आज गुरुवारी माझ्या घरी आलेल्या आहेत. खूप मोठा आशीर्वाद मला स्वामींचा मिळालेला आहे. आणि हा जो हे जे कागद आहे त्यामध्ये अंगारा पण दिलेला आहे आणि त्यांनी काही 2 फुलं वगैरे आपलं अंगार वगैरे सगळं त्यामध्ये घालून दिलेलं आहे मला. तर खरंच एवढा मोठा आनंद, इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की मला अक्षरशः अंगावर माझ्या काटा येत होता, एवढं मला हे झालं. तर आता याचं पूजन वगैरे कसं करायचं हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, नक्की बघा आणि पादुकांचं दर्शन तुम्ही पण घ्या.
तर मिरची चिरत आहे मी. तर माझ्या अवताराला प्लीज इग्नोर करा. मी सकाळपासून मला आरशात बघायला पण वेळ नाही, एवढी मी बिझी आहे. कारण आज भाकऱ्यांची ऑर्डर पण होती. मला बाजरीच्या नाही ज्वारीच्या भाकऱ्या करून द्यायच्या होत्या आणि ज्वारीच्या भाकऱ्या करायचं म्हणजे अक्षरशः मला टेन्शन येते. आणि त्यात असं हे वातावरण झाले, पावसाचं वातावरण झाले, पाऊस थोडासा पडून पण गेला आणि मग टेन्शन होतं की संध्याकाळी तर द्यायच्या आहेत भाकऱ्या आणि लाईट गेली तर काय करायचं, हे पण टेन्शन होतं. त्यामुळे मी स्वामींचंच नाव घेत घेत हे केलं की बाबा हे तेवढं पाऊस लाईट तेवढी जाऊ नये आणि माझ्या भाकऱ्या तेवढ्या होऊ देत. आणि त्याचप्रमाणे माझ्या भाकऱ्या झाल्या, यांनी मला मदत केली, भाकऱ्या प्रेस करून दिल्या त्यांनी, मी भाजून घेतल्या पटापट आणि 30 भाकऱ्या करायच्या होत्या तर दिल्या. ऑर्डर असल्यामुळं द्यावीच लागली आणि पूर्ण झाली ऑर्डर माझी. तर त्यामुळं सगळा घोळ झाला आणि सगळी कामं झाली. आता दुपारनंतर मी स्वयंपाकाला पण लागले आणि आज मी पूजा नाही सकाळी नाही केली. नित्यसेवेचं आपलं जे पुस्तक नित्यसेवा जी असते ती तेवढी सकाळीच केली आणि बाकीची देवपूजा वगैरे सकाळी केली आणि स्वामींची जी आपण मांडणी वगैरे करतो ती आता मी संध्याकाळी करणार. आणि त्याचबरोबर मग पादुकांचं पण पूजा वगैरे करणार, प्रतिष्ठापना करणार. तर चला. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6 आणि माझा वरचा सगळा स्वयंपाक झालेला आहे. सगळी स्वच्छता, आपलं संध्याकाळचं क्लिनिंग, लोटझाड वगैरे सगळं झालेलं आहे. गॅस कट्टा वगैरे सगळा पुसून घेतला, स्वच्छ झालं. आता फक्त पोळ्या करायच्या तेवढ्या राहिलेल्या आहेत. आता मी स्वामींची पूजा करून घेते, मांडणी करून घेते आणि पादुकांचं पूजन पण करायचं आहे मला, त्यामुळे म्हणतं पोळ्यानंतरनं केल्या तरी चालतील. तर आता इथं सगळी ही जी देवाची भांडी आहे ती सगळी स्वच्छ करून घेतली, कारण अभिषेक करायचा आहे, पंचामृताचा अभिषेक करणार आहे आज मी. आणि त्यासाठी मग ते तामण वगैरे आहे ते सगळं मी पितांबरीनं घासून घेतलं. पितांबरी नाही, भैया पावडर म्हणून एक पावडर मिळते तांब्याची पितळेची भांडी घासण्यासाठी, खरंच ते खूप छान आहे. त्याच्यानं अजिबात असं आपल्या हाताला रॅशेस वगैरे होत नाहीत आणि खूप छान आहे पावडर. अशी रफ पण नाही आहे, अगदी अशी पिठासारखी पावडर आहे आणि इतकं स्वच्छ होतात भांडी, इतकी स्वच्छ होतात ना, अगदी असं चकचकीत तुम्ही बघत असाल. तर मी ताट जे आहे ना तामण, ते पाठीमागच्या साईडनं नाही घासलेलं, फक्त वरनं आतनं घासलेलं आहे. वरचं जे आपलं मेन अभिषेक आपण घालणार असतो त्या साईडचं तेवढं घासलेलं आहे. तर आता मी पटापट सगळी तयारी करून घेते आणि शांत चित्तानं अभिषेक करून घेते. तर कोणतीही सेवा करण्याच्या आधी आपण पहिला दिवा लावायचा असतो. असं म्हणतात की अग्नीला साक्षी ठेवून केलेली सेवा देवापर्यंत नक्की पोचते. तर इथं मी पहिला अभिषेक करण्याच्या आधी दिवा लावून घेते आणि एक धूपची काडी पण लावून घेते. आमच्या इथे ना एक आजोबा आहेत, तर ते दर शुक्रवारी उदबत्ती परत कापूर, धूप वगैरे विकायला येतात. तर इतकं छान असतं ना त्यांच्या इकडं, म्हणजे त्यांच्याकडे इतकं छान मिळतं ना सगळं, अगदी असं सुवासिक असतं, असं कोणतंही केमिकल वगैरे असं वाटत नाही, असं की धूर आला की असं त्रास होणं असं वगैरे काही होत नाही. असं खूप छान उदबत्त्या त्यांनी घेऊन येतात. तर आम्हाला घर बसल्या अशा छान छान उदबत्ती, धूप वगैरे, धूपकांड्या, कापूर, परत मुंग्यांची पावडर वगैरे सगळं असं काय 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 बरंच असतं त्यांच्याकडं. तर ते घेऊन येतात, तर आम्हाला असं घर बसल्या मिळतं. तर इथं आता इथं मी स्वामींसाठी पाणी भरून ठेवते. सगळं पहिलं मी पाट वगैरे मांडून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता अभिषेक करणार आणि मग नंतर मी तुम्हाला पूजा मी कशी केलेली आहे ती सगळी दाखवते. अभिषेक करण्यासाठी इथे मी पहिला जी आपली भैया पावडर आहे, म्हणजे पितांबरीसारखी जी पावडर आहे, त्याने मूर्ती स्वच्छ धुवून घेते पाण्याने आणि मग नंतरनं त्या मूर्तीवर अभिषेक करते. तर आता अभिषेक झाल्यानंतरनं पूजा कशी केलेली आहे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
हॅलो, तर paduka poojan वगैरे सगळं झालेलं आहे. लाईट गेली होती त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकले नाही, कारण मी बॅटरी लावून ठेवली होती मोबाईलची आणि आता लाईट आलेली आहे आणि मी कशी पूजा केलेली आहे दाखवते तुम्हाला. इतकं मला समाधान वाटत आहे ना, मनाला एवढं छान वाटत आहे की काय सांगू तुम्हाला. तर आता मी पटापट तुम्हाला दाखवते आणि बाहेर जाते, कारण पाणी आलेलं आहे, पाणी भरायला पाहिजे, अजून पोळ्या करायच्या आहेत, पुस्तक वाचायचं आहे, एवढी सगळी माझी महत्त्वाचं म्हणजे कामं आहेत, त्यामुळं मी पटपट दाखवते तुम्हाला.
तर इथं बघा छान सुंदरशी स्वामींची पूजा मी केलेली आहे. पंचामृताने अभिषेक केलेला आहे. पादुकांना अभिषेक करायचा नसतो आणि काहीही लावलेलं नाही आहे, पाण्याने धुतलेलं वगैरे नाही आहे त्याला. फक्त मी चंदन वगैरे तिथनंच अक्कलकोटमधनं त्यांनी लावून दिलेलं असतं, तर मी नुसतं त्याला अष्टगंध लावलेला आहे. आणि पादुका ठेवण्यासाठी मी छान असे वस्त्र शिवून घेणार आहे. तात्पुरतं मी जे तामण आहे त्या तामणामध्ये छान फुलांची सजावट करून त्यामध्ये पादुकांचं पूजन केलेलं आहे. छान मोगऱ्याची, शेवंतीची, झेंडूची फुलं, परत गुलाबाची फुलं घालून छान अशी प्रतिष्ठापना केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला बाय बाय. श्री स्वामी समर्थ.